महायुतीला मोठा विजय मिळालाय. लाडक्या बहिणींचं आपण अभिनंदन करत असून समाजातील प्रत्येक घटकानं महायुतीला भरभरून मतदान केल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. गेली दोन ते अडीच वर्ष जे महायुतीनं काम केलं त्या कामाची पोचपावती या निवडणुकीत जनतेनं दिली आहे, म्हणून महाराष्ट्रातील जनतेचं आपण पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. पूर्णपणे आम्ही जे काम केलं त्याची पोचपावती जनतेने दिल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. महायुतीनं जोरदार मुसंडी मारल्याचं चित्र असून महाविकास आघाडी चितपट झाल्याचं या निवडणुकीत पाहायला मिळालंय. भाजपनं एकशे सत्तावीस जागांवर आघाडी घेतली, तर शिवसेना शिंदे गटाचे सत्तावन्न उमेदवार आघाडीवर आहेत, तर अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस अडतीस जागांवर आघाडी आहे. सुरुवातीचे कल पाहिल्यास महाविकास आघाडीला विधानसभेत विरोधी पक्षनेता बसवणंही कठीण झाल्याचं चित्र आहे. विधानसभेत विरोधी पक्षनेता निवडायचा असेल तर कोणत्याही एका पक्षाला एकोणतीस जागा निवडून येणं आवश्यक असतं. महाविकास आघाडीची बारा वाजेपर्यंतची स्थिती अशी होती की काँग्रेस केवळ अठरा जागांवर आघाडीवर होती, शिवसेना ठाकरे गट सतरा जागांवर आघाडीवर होती, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट एकोणीस जागांवर आघाडीवर होते. एकंदरीत परिस्थिती पाहता विरोधी पक्षनेता करण्याएवढी मतं तरी महाविकास आघाडीतील कोणत्या घटक पक्षाला मिळतात याकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागले.
या निवडणुकीमध्ये महायुतीला अगदी थम्पिंग मेजॉरिटी, मी अगोदरपासून सांगत होतो की थम्पिंग मेजॉरिटी मिळेल. खरं म्हणजे लँडस्लाईड विक्टरी अशा प्रकारचा विजय या ठिकाणी महायुतीला मिळालेला आहे. मी त्याबद्दल तमाम मतदारांचे महाराष्ट्रातल्या मनापासून अभिनंदन करतो आणि माझ्या लाडक्या बहिणी यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं, लाडक्या भावांनी मतदान केलं, लाडक्या शेतकऱ्यांनी मतदान केलं आणि त्याचबरोबर लाडक्या माझ्या ज्येष्ठांनी मतदान केलं. समाजातल्या प्रत्येक घटकाने या ठिकाणी भरभरून महायुतीला मतदान केलं. गेले दोन अडीच वर्ष जे
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल.
ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मुंब्रा विधानसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवलाय. जितेंद्र आव्हाड यांच्या या विजयामुळे मुंब्रा परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झाले. जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या मतदारसंघात विकास कामं, सामाजिक न्यायासाठी झगडणं आणि प्रभावी नेतृत्व यामुळे आपली छाप कायम ठेवली होती. यावेळीही मतदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना पुन्हा विधानसभेत पाठवले. आव्हाड यांच्या समर्थकांनी मोठ्या जल्लोषात हा विजय साजरा केला. ढोलताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत संपूर्ण मुंब्रा परिसर जल्लोषात न्हालेला दिसून आला. या विजयासाठी आव्हाड यांनी मुंब्रा मतदारांचे आभार मानले असून विकास कामांचा धडाका कायम ठेवण्याचंही त्यांनी आश्वासन दिले.
एकूणच संशयास्पद आहे. सगळेच मोठे नेते एकत्र हरवले जात आहेत. हे हे सगळं संशयास्पद आहे.
एक लाखाहून अधिक मतांनी विजय मिळतोय. अ, सरकार श्रेय कोणाचं आहे? सर्व श्रेय कोणाचं आहे?
जनतेचं आहे.
एक लाखाहून अधिक मतं मिळत आहेत आणि तुम्ही विजय होत आहे, लाखभराचा लीड आहे. काय सांगाल कार्यकर्त्यांना, काय संदेश द्याल?
कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली, अलायन्स म्हणजे समाजवादी पक्ष असो, काँग्रेस पक्ष असो, शिवसेना असो, आप असो, या सगळ्यांनी जी काय मेहनत घेतली, कार्यकर्त्यांनी जे मन मिळून मन लावून बारा बारा चौदा चौदा अठरा अठरा तास काम केलं, त्याचं हे रिझल्ट आहे.
पण महाविकास आघाडीतल्या इतर काही नेत्यांचा पराभव होतो, तर मग पराभवाच्या छायेत आहेत, काय काय वाटतं?
मला माझ्या अंदाजाने हा सगळा ई व्ही एमचा खेळ आहे, बाकी काही नाही.
Thank you.
Hello.
Thane शहर विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संजय केळकर यांनी दमदार विजय मिळवत आपलं स्थान पुन्हा एकदा भक्कम केले. केळकर यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय संपादन करून विरोधकांना पराभूत केलं. संजय केळकर यांच्या कामाचा ठसा, जनतेसाठी केलेले प्रयत्न आणि भाजपच्या विकासप्रधान धोरणांवर मतदारांनी विश्वास दाखवलाय. ठाणे शहरातील रस्ते, वीज, पाणीपुरवठा आणि सामाजिक कल्याण यांसारख्या अनेक प्रकल्पांमुळे केळकर यांना नागरिकांकडून मोठा पाठिंबा मिळालाय. या विजयाच्या निमित्तानं ठाणे शहरात जल्लोषाचं वातावरण आहे. भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी, ढोलताशांचं वादन आणि घोषणाबाजी करत संजय केळकर यांच्या विजयाचा उत्सव साजरा केला.
विजयानंतर केळकर यांनी ठाणेकर जनतेचे आभार मानत ठाणे शहराच्या विकासासाठी आणखीन जोमानं आपण काम करणार असून प्रत्येक नागरिकाच्या विश्वासाला पात्र ठरण्याचा प्रयत्न करू असंही आश्वासन दिले.
विजयी झालेला आहात तुम्ही, पुन्हा एकदा हॅट्रिक साधलेली आहे, काय वाटतंय?
आमच्या ठाणेकर मतदारांचं मी त्रिवार आभार मानतो की त्यांनी विकासाला मत दिलं आहे, आम्हाला मत दिलं आहे तिसऱ्यांदा. आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते यांनी जो भरभक्कमपणे काम केलं त्यांचं देखील मी याच्यामध्ये वाटा आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील विशेष लक्ष या ठिकाणी देखील दिलं. आणि ठाणेकरांनी तर म्हणजे त्यांना सलाम की त्यांनी तिसऱ्यांदा भरभक्कमपणे आशीर्वाद दिला आणि माझ्यावर विश्वास टाकला. त्यांच्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही आणि विकसित ठाण्याचं स्वप्न जे आहे ते निश्चितपणे साकार करण्याकरता जीवाचं रान करेल.
कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भव्य विजय मिळवत आपलं नेतृत्व सिद्ध केले. एकनाथ शिंदे यांनी मोठ्या मताधिक्यानं विरोधकांचा पराभव करत मतदारांचा विश्वास कायम ठेवलाय. एकनाथ शिंदे यांची विकास कामं, ठाण्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी घेतलेल्या निर्णयांमुळे आणि जनतेशी प्रामाणिक नात्यामुळे हा विजय त्यांनी साधला आहे. पायाभूत सुविधा, रस्ते, पूल, जलवाहिनी आणि ठाणेकरांसाठी केलेल्या लोकहिताच्या उपक्रमांमुळे त्यांनी जनतेच्या मनात विशेष स्थान निर्माण केले. शिंदे यांच्या विजयाच्या घोषणेनंतर कोपरी पाचपाखाडी परिसर जल्लोषात न्हाला. त्यांच्या समर्थकांनी गुलाल उधळून फटाक्यांची आतिषबाजी करत आणि ढोलताशांच्या गजरात विजय साजरा केला. या विजयानंतर एकनाथ शिंदे यांनी मतदारांचे आभार मानत ठाण्याच्या विकासाचं काम अधिक जोमानं सुरू ठेवण्याचं आश्वासन दिले. ठाणेकरांच्या विश्वासामुळे हा विजय शक्य झाल्याचंही एकनाथ शिंदे यांनी नम्रतापूर्वक सांगितलं.